श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इथे बघा कैऱ्या आलेत बाजारात, छान छान मला कैऱ्या भेटल्या मस्त. तर मी विचार केला चला आता कैऱ्याचा मेथांबा करून बघूया आपण, मेथांबा करूया. आणि मस्त त्यासाठी एक छोटी कैरी घेतली त्याच्यातली आणि त्याची मस्त साल काढून घेतली, पूर्णपणे साल काढायची अशी. आणि ही कैरी तोतापुरी आहे, त्याच्यामुळे ती काय खूप जास्त आंबट नसते. त्याचे 2 काप करून घ्यायचे मधून आणि मग त्याची बी काढून टाकायची आतमधली. बी काढून घेतली की त्याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घ्यायचे. कोवळी कैरी असल्यामुळे त्याचे छोटे छोटे बघा अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतले. त्याच पद्धतीनं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे मी. आता कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरं घातलं, जिरं चांगल्या पद्धतीने फुलू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची 5-6 पानं आपण घालून घ्यायची इथं. आणि मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून, थोड्या मोठे मोठे काप करून घेतलेत आणि थोडीशी 1 चमचाभर मेथी घातली इथे मी. हे बघा मेथीच्या अशा पद्धतीने मी मेथीचे दाणे तेलामध्ये घालून घेतले. या मेथीमुळे ह्या कैरीला खूप छान स्वाद येतो, तुम्ही नक्की करून बघा अशी. त्याच्यामध्ये आपण थोडं हिंग घालूया आता. हिंग थोडंसं झालं घालून की त्याच्यामध्ये ते थोडीशी चिमूटभर हळद घालूया. चिमूटभर हळद घातली की ते पूर्णपणे परतून घेऊ आपण आणि त्याच्यामध्ये आता आपण कैरीचे केलेले छोटे छोटे तुकडे घालून घेऊया. इथे माझ्याकडून एक मोठा तुकडा कैरीचा राहिला, पण ठीक आहे, तो पाणी घातल्यावर होऊन जाईल, काही हरकत नाही त्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ती कैरी परतून घेऊ. थोडीशी परतून घेतली की मग त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे मसाल्यांचा. अशी परतून व्यवस्थित परतून परतून घ्यायची कैरीला. बघा कसा रंग छान कैरीला दिसतोय, तोंडाला पाणी सुटतं ना असं पाहिलं की. छान कैरी झाली आपली आता, मस्त मस्त कैरी परततीये. मस्त कैरी घ्यायची, 2-3 मिनटं लागतात परतायला, काही हरकत नाही, आपण 2-3 मिनटं परतून घेऊ व्यवस्थित. हा बघा माझ्याकडून एक मोठा काप चिरला गेला इथं, पण ठीक आहे, तो पाणी टाकल्यावर होऊन जाईल, काही हरकत नाही. आणि आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालू. हे लाल तिखट ना, ह्याने कलरही चांगला येतो आणि चवीपुरतं तिखटही होऊन जातं, जास्त तिखट करण्याची गरज नाही, उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे. हे बघा एवढं पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित चांगला उकळा येऊन द्यायचा, उकळू द्यायची जरा 2-4 मिनटं त्याला. आणि उकळी आली त्याला छानपैकी, फुल गॅस ठेवला आहे मी, मंद आचेवर वगैरे नाही काही करण्याची गरज, मी फुल गॅसवर चांगली उकळी येऊ दिली त्याला. उकळी यायला लागली आपली की हळूहळू बघा उकळी यायला लागली आणि मग त्याच्यामध्ये मी एवढा गुळाचा एक खडा टाकलाय.
आता ही कैरी आंबट नसल्यामुळे माझ्यासाठी एवढा गूळ ठीक आहे. आता तुमची कैरी कशी असेल त्याप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्ही कमी आंबट कमी गोड वगैरे तुम्हाला कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. चांगली उकळी आली आहे बघा आता आपल्या. आणि कैरी बघूया आपण जरा दाबून बघा, कैरी पण छान आपली मौसूद झाली आहे. तर आपला मेथांबा इथं तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं राहिलं आहे. एकदा ते आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया त्याच्यामध्ये. आणि बघा आपला हा मेथांबा मस्त दिसतोय ना, स्वाद असा छान येतोय ना, सुगंध असा येतोय ना, मेथी आणि मेथीचा स्वाद खूप छान लागतो या कैरीला. बघा अशा पद्धतीनं आपला मेथांबा आता तयार झाला. आता याच्यामध्ये फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आपण. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपला मेथांबा खाण्यासाठी तयार आहे. आपण एका बाउलमध्ये याला काढून घेऊया. हे बघा कसा छान मेथांबा, तुम्ही नक्की करून बघा, खूप छान चव लागते. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा तुम्ही याला छान खाऊ शकता. Thank you.